सगळ्या ठिकाणी म्हणत नाही हं. मी जर म्हणले ना की खरंच पोराच्या आईमुळं अर्ध्याच्या पुढं संसार मोडतात पोराचे. आता मी काय म्हणते, मान्य आहे तुम्ही खरंच पोराला लहानाचं मोठं केलं, लहानपणापासून काडी काडी तुम्ही तुमच्या लेकासाठी जमा केली, मान्य आहे. अहो लेक तुमचं आहे, पण सून परक्या घरून आलेली असती. आणि तुम्ही तुमचे लेकरं लहान असताना तुम्ही काय काय केलं ही त्या सुनाला काय घेणं देणं आहे? त्या सुनाच्या बापानं लग्न करताना तुमच्याकडं काय काय आहे हे बघून दिलेलं असतं. त्यामुळं आम्ही पहिलं असं केलं, आम्ही पहिलं तसं केलं, आमच्या सासू आम्हाला अशी करीत होती आणि आमची सासू तशी करीत होती. नका बोटानं कमविलं ही बोलायचं सोडून द्या, कारण तिला उपकार नसतो. आणि ह्यामुळं तुम्ही तिच्या नजरेत उतरून जाताय, कारण तुम्ही सारखं थोड्या थोड्याला हे वाटोळं केलंस, ती वाटोळं केलंस, कुरकुर करताय आणि तिला वाटते की माझी सासूच लय आगाव आहे आणि कुरकुरी आहे. आणि एक सांगू का, आता मान्य आहे तुम्ही लेकाच्या हितासाठी परपंचासाठी बोलताय, पण उद्या तुम्ही दचक गचकले फिचकले तर कोण तुमच्या लेकाचा परपंच करणार आहे? लेकच करणार आहे ना, आणि ती सुनच बघणार आहे ना. मग आत्ताच असं समजा ना की बाबा ते आता लेकाचं आणि सुनच आहे, करू दे त्यांनाच, आपण मध्ये पडायलाच नको. कारण तुमच्या मध्ये पडण्यामुळं त्या लेकाच्या सुनाच्या नजरेत तुम्ही उतरत जाताय, त्यांना तुमचा राग येतो. मग त्याच्यापेक्षा घ्या ना हात काढून, करा बाबांनो तुमच्या तुम्ही खावा म्हणा, झालं वाटोळं त्यांच्या परपंचाचं झालं. त्यांना जर कळत नसेल तर तुम्ही किती जरी तनतन करून काही उपयोग होणार नाही. म्हणून आपण एक करायचं, आनंदात खायचं, त्या सुनाला कटकट करणेच नाही.